नमस्कार, जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूया आताची बातमी. अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरणाच्या अंमलबजावणीची कारवाई तातडीने करा, आण्णाभाऊ साठे क्रांती आंदोलन यांचे नांदेड जिल्हाधिकारी यांना निवेदन. यावेळी सतीश कावडे, संस्थापक अध्यक्ष, आण्णाभाऊ साठे क्रांती आंदोलन व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. जनतेचा आवाज twenty four seven news, Nanded.
की महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीमध्ये एकोणसाठ जाती आहेत, परंतु त्या एकोणसाठ जातीसाठी जे तेरा टक्के आरक्षण आहे त्या तेरा टक्के आरक्षणाचा लाभ एक दोन जातींनाच मिळतो एस सीमधल्या, आणि बाकीच्या जाती ह्या आरक्षणाच्या पासून लाभ वंचित आहेत. आणि तो आरक्षण जे आहे ते इतर जातींनासुद्धा मिळावं म्हणून आमचे अनेक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये चळवळ आहे, पंचवीस ते तीस वर्षापासून. आणि गेले वर्षी दोन हजार चोवीस साली स सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा अनुसूचित जातीमध्ये आरक्षण वर्गीकरण करून सर्व जातीला न्याय मिळाला पाहिजे असा निकाल दिला. आणि त्या निकालाच्या अनुषंगानं इतर राज्यामध्ये म्हणजे उत्तरेतील राज्य आणि दक्षिणेतील सर्व राज्यांनी अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या वर्गीकरणाची अंमलबजावणी सुरूही केलेली आहे. आणि तिथे जे लाभवंचित जाती आहेत तिथल्या जातींना न्याय मिळणंसुद्धा सुरू झालं. परंतु महाराष्ट्रामध्ये सरकार केवळ ही औपचारिकता करण्याचंच एक काम करत आहे. इथं अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण करण्यासाठी न्यायमूर्ती आनंद बदर समिती नियुक्त केली, परंतु एक वर्ष झालं तरी त्या समितीचा अहवाल सरकारने अजून स्वीकारलेला नाही आणि इथे लागूही झालं नाही.
मागणी काय नेमकी आपली?
अनुसूचित जातीच्या आरक्षणात वर्गीकरण करून सर्व जातींना न्याय दिला पाहिजे, अबकड आरक वर्गीकरण केलं पाहिजे आणि जे काही इतर जाती आहेत, जे गरीब जाती ज्यांना लाभ मिळत नाही त्याला लाभ मिळाला पाहिजे, म्हणून ही आमची मागणी आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाचा तसा निकाल आलेला आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाला दुर्लक्षित करण्याचं काम या सरकारकडून होत आहे. आणि त्यामुळं इथे जे मातंग समाज आणि इतर जे वंचित जाती आहेत त्यांचा रोष आता सरकारच्या विरोधात वाढत आहे. वारंवार निवेदनं देऊन अनेक आंदोलनं करूनसुद्धा सरकार ही मागणी मंजूर करत नाही. त्यामुळे आता हिवाळी अधिवेशनामध्ये मातंग समाजाच्या वतीनं प्रचंड प्रमाणात मोर्चा काढण्यात काढण्याचं आमचं नियोजन आहे आणि ते निवेदन देण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत.
कावडे, संस्थापक अध्यक्ष, आण्णाभाऊ साठे क्रांती आंदोलन, महाराष्ट्र राज्य. आज माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य श्री फडणवीस साहेब यांना यांच्या सरकारकडे रेंगाळत असलेला प्रश्न म्हणजे मातंग आणि आरक्षण लाभवंचित जातीचा अत्यंत जिव्हाळ्याचा असा विषय म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार आणि निर निर्देशानुसार अनुसूचित जातीसाठी असलेल्या आरक्षणाचं ए बी सी डीप्रमाणे वर्गीकरण करून अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट असलेल्या सर्व एकोणसाठ जातींना आरक्षणाचा लाभ मिळण्यासाठी समान संधी उपलब्ध करून द्यावी ही मागणी आहे. या मागणीचा अभ्यास करून अहवाल सादर करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने शिंदे साहेबा मुख्यमंत्री असताना न्यायमूर्ती बदर समिती यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय समिती नेमलेली आहे. या समितीला सुरुवातीला तीन महिन्याची मुदतवाढ दिली होती, नंतर सहा महिन्याची मुदतवाढ दिली, तदनंतर आठ महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे. आठ महिन्याची मुदतवाढ संपून आता परत सहा महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे. याचा अर्थ की हे फडणवीस सरकार आरक्षणाच्या लाभापासून वंचित असलेल्या जात समूहांना सामाजिक न्याय नाकारण्याचा महापाप करत आहे. अशा प्रकारचा सामाजिक न्यायाचा विषय जर आपण रेंगाळत ठेवला तर निश्चितपणे संविधानामध्ये तरतूद केलेल्या आरक्षणाचा लाभापासून ही जनता दूर राहणार आहे. त्याच्यामुळे यांना जी संधी आहे ती संधी मिळणार नाही. म्हणून सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे त्या पद्धतीनं या आरक्षणाच्या अनुसूचित जाती आरक्षणाचे उपवर्गीकरण करावं, अनुसूचित जातीतील सर्व वंचित घटकांना समान संधी उपलब्ध करून द्यावी. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार या देशातील हरियाणा असेल, तामिळनाडू असेल, केरळ असेल, तेलंगणा असेल, कर्नाटक असेल, आंध्रा असेल, या सरकारने तातडीने अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं उपवर्गीकरणाचे विधेयक पारित करून तिथं प्रत्यक्ष अंमलबजावणीला सुरुवात केलेली आहे. परंतु पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ज्या देशामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून या महाराष्ट्राची ओळख आहे, अशा महाराष्ट्राचं सरकार मात्र महाराष्ट्रामध्ये मात्र सामाजिक न्यायाचा विषय हे फडणवीस सरकार कुठले ना कुठले कारण सबबी पुढे करून रेंगाळत ठेवत आहे. त्यामुळं अनुसूचित जातीमध्ये मातंग समाज आणि आरक्षण लाभवंचितमध्ये प्रचंड आक्रोश निर्माण झालेला आहे. हा विषय तातडीने हाती घेऊन आरक्षण अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचं विधेयक पारित करावं. नोव्हेंबर अखेरपर्यंत जर या सरकारने विधेयक पारित करून प्रत्यक्ष अंमलबजावणीला सुरुवात नाही केल्यास नागपूर येथील हिवाळी अधिवेशनावर मातंग समाज आणि वंच आरक्षण लाभ वंचित जात जात समूहाच्या वतीनं प्रचंड असा आक्रोश मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा आम्ही आपल्या माध्यमातून देत आहोत.